25 शिक्षक भरती झाली ग्रेड 3, तर ते आम्ही सर्वांनी 2,11,000 विद्यार्थ्यांनी दिलेली. तर आमच्या प्रमुख मागण्या 2-3 आहेत. शिक्षक भरतीची म्हणले की ती आता 100% शिक्षक भरती व्हावी. म्हणजे पहिली कशी 90% 80% झाली होती, 20% जागा बाजूला ठेवल्या होत्या. आता वित्त विभागाने 100% पदभरतीला मान्यता दिलेली आहे. तर आमची ती एक मागणी की 100% पदभरती व्हावी शिक्षक भरती. 2 नंबर मुद्दा आहे, <clears throat> जे संच मान्यता धोरण आहे 15 मार्च 2024चा जो काळा GR आहे की त्या सरकारने तो काळा GR लागू केला आहे आणि त्याच्यामुळे शिक्षकांची संख्या कमी व्हायला लागली. प्रॉब्लेम तो आमच्या युवकांना व्हायला लागला.
हां, बरोबर.
तर तो GR रद्द करावा. आणि त्याच्यानंतर जे कॉन्ट्रॅक्ट बेसवर जे 75,000 मुलं घेतलेली टोटल महाराष्ट्रामध्ये सध्या कार्यरत 75,000, जे पहिला जो कार्यकाळ त्यांना हां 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 टेम्पररी.
जिथं संख्या कमी आहे तिथं घेतलं.
तर ते पहिला सरकारने काय केलं, 5 महिन्याचा GR काढून त्यांना तिथं नियुक्त करून घेतलं. परत त्यांना 6 महिन्याचा GR काढून नियुक्त करून घेतलं. आता ते <clears throat> त्यांची मागणी अशी की आम्हाला कायमस्वरूपी करून घ्या तिथं. आता मग आता त्यांना कायमस्वरूपी केलं तर आमचा मोठा प्रश्न होतो. आम्ही सगळी पात्रता धारण केलेली, आम्हाला पण <clears throat> याची जॉबची गरज आहे.
बरोबर.
म्हणजे आमच्या अशा महत्त्वाच्या मागण्या आहेत. त्यामुळे आम्ही तुमचं निवेदन देण्यासाठी.
जे की पद आहे सर आपल्याकडे ते पूर्ण अपलोड करायला पाहिजे.
हां सर, आमची तेवढी एक रिक्वेस्ट आहे. आता जेवढे रिक्त जागा आहेत ना तेवढे तुम्ही अपलोड पवित्र पोर्टलला करा.
नाही, आता 30 सप्टेंबरची झाली तर संच मान्यता त्यानुसार जेवढ्या जागा होत्या त्यानुसार करू.
हां हां हां, ते तर केलं तुम्ही जास्तीत
तेवढंच विनंती.
संच मान्यता झाल्याशिवाय हा जेवढं होईल तेवढं करू आपण.
जास्त जागा आहे. Thank you.